D N A news Nashik, शोध सत्याचा.
शासनाकडून डोंगराळ भागातून आणि खेड्यापाड्यातून शहरामध्ये शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना पंडित दीनदयाळ योजनेअंतर्गत शैक्षणिक साहित्य आणि राहणे तसेच खाण्याचा खर्च दिला जातो. मात्र गेल्या सात ते आठ महिन्यांपासून हा खर्च विद्यार्थ्यांना मिळालेला नसल्याने विद्यार्थ्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतंय. तर घरची परिस्थिती हालाखीची असल्यानं विद्यार्थी शिक्षण सोडून आता पुन्हा गावाकडे वळत असल्याचं वास्तव समोर आल्यानं सदर विद्यार्थ्यांना तातडीनं पंडित दीनदयाळ स्वयं योजनेअंतर्गत डीबीटी प्रदान करण्यात यावी, या मागणीसाठी भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं आदिवासी विभाग आयुक्त आणि अप्पर आयुक्त यांना निवेदन देण्यात आलंय.
आदिवासी विकास भवन नाशिक या ठिकाणी अप्पर आयुक्त यांना डीबीटी बाबत पंडित दीनदयाल योजना जी आहे त्या योजनेच्या मार्फत जे मुलांचा नंबर हॉस्टेलला लागलेला नाही अशा मुलांना त्या योजनेच्या मार्फत काही रक्कम दिली जाते. परंतु या ठिकाणी मुलांचे ॲडमिशन होऊन गेले सहा सात महिने झालेले आहे, परंतु देखील ती जी आणि त्यांची जी फी आहे, डीबीटी ज्याला म्हणतात, ती अजूनही जमा झालेली नाही. आणि हा जो वर्ग आहे आदिवासी भागातून, डोंगर दऱ्यातून, गावातून या ठिकाणी मुलं शहरामध्ये शिकायला येतात आणि या ठिकाणी त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं संसाधन नसल्यामुळे ही रक्कम शासनाकडून योजनेच्या मार्फत दिली जाते. परंतु सहा सात महिन्यापासून ही रक्कम जी आहे ती थकलेली आहे, ती मुलांना अजूनपर्यंत मिळालेली नाही. त्यामुळे या ठिकाणी आम्ही अप्पर आयुक्त जे आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर ती जी रक्कम आहे ती मिळावी आणि त्याचबरोबर त्यांना धरणे आंदोलन करण्याचा देखील इशारा या एकवीस जानेवारीला दिलेला आहे. त्यामुळे अपर आयुक्त साहेबांच्या पी यांनी सांगितलेलं आहे की आम्ही या शनिवारी सर्व मुलांच्या खात्यावरती पैसे जमा करू, अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन एक हे झालेलं आहे. परंतु आम्ही एकवीस धरणे जर झालं नाही तर एकवीस तारखेला धरणे आंदोलन करणार आहोत. या ठिकाणी बऱ्याच मुलांचे जी स्कॉलरशिप आहे ती देखील थकलेली आहे, ती स्कॉलरशिप देखील त्यांना लवकरात लवकर मिळावी यासाठी देखील आम्ही एकवीस जानेवारीला धरणे आंदोलन या ठिकाणी आदिवासी विकास भवनला करणार आहोत. धन्यवाद. जय आदिवासी, जय जवान, जय मंगेवासी.
दरम्यान विद्यार्थ्यांना लवकरात लवकर थकीत डीबीटी अदा करण्यात यावी, अन्यथा एकवीस जानेवारीला आदिवासी विकास भवन समोर धरणे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी गुलाब कार्टुले, गौरव निंबेकर, चेतन निंबेकर, आकाश पोटिंदे, हेमलता जाधव, विश्वास पावरा, सचिन दळवी, योगेश दळवी, कमलेश कोदी, राजेंद्र केंगे, विजय भांगरे आदी उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.